स्टार्ट. जोरात फुका, जोरात फुका, जोरात. ए तसंच थांबायचं, हात पुसायचंय.
हात हात हात.
2 3 4 आणि 5. अरे फोटो घ्यायचं होतं काय नाही का, लगे फुकट मोकळ्या झाल्या. बघा इकडे बघा की गार तरी प्लेटा बारीक आहे त्या. घ्या फोटो घ्या त्यांचा, स्टेटसला ठेवा. नाकात गेलं होय, जाऊ द्या की एक दिवस. बापू रुमाल, बापू साहेब रुमाल द्या. वस्तू आता घरी आल्या, रुमालाची काय किंमत आहे पिठापाशी. या निघाले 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 घरी सांगता मी निघाले का.
बापूराव येऊ द्या.
आरशात बघा तोंड.
बापू या.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा सुंदर असा कार्यक्रम संपन्न झालाय.
मित्रांच्या परमेश्वर या तुमच्या.
पहिला क्रमांक कुणाचा आला? हात वर करा.
आता काय?
दुसरा, तिसरा, चौथा, हा या चौथा आणि त्या पाचवा. तुम्ही पाचही जणींचं खूप खूप अभिनंदन. असं वळीन उभं राहा. ए आवडलं का तुम्हाला?